नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत पावसाची नॉनस्टॉप बॅटिंग, कुठे शाळांना सुट्टी तर कुठे नद्यांनी ओलांडली इशारा पातळी. महाराष्ट्रात गेल्या दोन दिवसांपासून दिवसभर पावसाने तुफान बॅटिंग केली आहे. जोरदार पाऊस असून पुढील काही दिवस अतिवृष्टीचा इशारा देण्यात आला आहे. मुंबई, ठाणे जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून नॉनस्टॉप पाऊस सुरू झाला आहे. सकाळपासून जोरदार वाऱ्यासह तुफान पाऊस सुरू झाला असल्याने सकाळी नोकरीवर जाणाऱ्या वर्गाला त्रास सहन करावा लागत आहे. दरम्यान खबरदारी म्हणून गडचिरोली, रायगड आणि नागपूर जिल्ह्यातील शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. शिवाय मुंबईतील पवई तलावाच्या जलस्तर वाढल्यामुळे पर्यटकांनी पवई तलावाच्या परिसरात जाण्यास बंदी घालण्यात आली आहे. याशिवाय रायगड जिल्ह्यात मुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबईसह मुंबई उपनगर, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र अशा सर्वच महाराष्ट्रातील भागातील मुसळधार पाऊस सुरू असून अनेक ठिकाणी पूरसदृश निर्मिती झाली आहे. अनेक नद्यांना पूर आल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. धन्यवाद.